नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत? आपण एकच वाटण तयार करून सर्व जे आपण थाळी बनवणार आहे तर ती करणार आहे. आणि उपास सोडायचा बोललो की जेवण काय बनवायचं तर प्रश्न पडतो. तर ही साध्या सोप्या पद्धतीने हे थाळी आपण बनवणार आहे. आणि ज्वारीचं पीठ घालून आपण इथे कोथिंबीर वडी केलेली आहे. आणि इथे एक चूक झाली, कोबीची भाजीची जी व्हिडिओ मी करत होती तेव्हा कोबीच्या भाजीची अर्धी व्हिडिओ एडिटच नाही झाली, म्हणजे शूटच नाही झाली. तर तुम्हाला पुढे सांगते की कोबीची भाजी मी कशी केलेली आहे, तर थोडंसं समजून घ्या. इथे खपली गव्हाची खीर केलेली आहे, वरण केलेली आहे, भाकरी लाटून केलेली आहे आणि मटर भात केलेली आहे, बटाट्याची रस्सा भाजी. चला आता आपण सुरुवात करूया. इथे आपल्याला एकच वाटण तयार करून सर्व भाज्यांमध्ये आपल्याला वापरायचं आहे. इथे 1 चमचा धणे, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप आणि सफेद तीळ घेतलेले 1 चमचा. चारही मंदाच्यावर भाजून घ्यायचे. नंतर याची पूड करून घ्यायची आहे. नंतर मिरची, अद्रक आणि कोथिंबीर आपल्याला थोडीशी तेलावरती परतून घ्यायचे आणि हे आपल्याला भाज्यांसाठी लागणार आहे. आणि वाटणासाठी आपल्याला टोमॅटो, ओलं खोबरं आणि कोथिंबीर बटाट्याच्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे. तर हे आपण सर्व एकत्र असं वाटून घ्यायचं आहे एक एक स्टेपनी. तर हे सर्व असं मी वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण बस बघूया आपण पुढे. इथे मसाला हे बघा, खोबरं आणि टोमॅटोचं वाटून घेतलेलं आहे. इथे बटाटे चिरून ठेवलेले आहेत. आता आपण पहिल्यांदा डाळ कुकरला लावून घेऊया. इथे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ शिजायला घातलेली आहे. तर हे वरचं सफेद पाणी असतं फेसाचं, तर ते काढून घ्यायचे. ते काढून झाल्यानंतर यामध्ये हळद, चवीप्रमाणे मीठ एक तास घालते मी आणि टोमॅटो हे घालून आपण कुकर डाळ शिजून घ्यायचे. डाळ शिजून झाल्यानंतर 3 शिट्ट्यांचे झाल्यानंतर डाळ घोटून घ्यायचे आणि फोडणीला घालायचे. 2 चमचे तेल घातले, जिरं मोहरी घातलेली आहे, हिंग घातलेलं आहे, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. यामध्ये जे आपण मिरची, अद्रक आणि कोथिंबीर याची पेस्ट केलेली तर ती घालून घ्यायची आहे. खोबरं घातलेलं आहे, खवलेलं खोबरं घातलेलं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचे. हळद पण घातलेली आहे. आता जी डाळ आपण शिजून घेतलेली तर ती घालायची आहे आणि मस्त अशी उकळी आणून द्यायची. त्यामध्ये 2 कोकम घातलेले आहेत आणि गूळ घातलेला आहे, एक छोटा तुकडा गुळाचा. चांगली उकळी आली की आपली डाळ तयार झालेली आहे फोडणीची. इथे मुगाची डाळ अर्धी एक वाटी मी इथे भिजत घातलेली एक 2 ते 3 तास अगोदर आणि ते आता आपण मिक्सरला वाटून घ्यायचे. इथे झिरो साईजचा रवा असतो तो पाववाटी घेतलेला. आता आपण हे रवा फुलण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. आता एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून मी जेव्हा आपण वाटलेलं वाटण होतं तर ते घालून घ्यायचे, परतून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ, हळद घालायचे पाव चमचा, तिखट मसाला घालून घ्यायचा आहे. तिखट मसाला इथे मी 1 चमचा घालत आहे आणि लाल मिरची पावडर घालत आहे मी अर्धा चमचा. आता हे चांगलं परतून घ्यायचे. जे धणे, बडीशेप, जिरं, सफेद तीळ हे आपण वाटून घेतलेले आहे तर ते पण ह्यामध्ये थोडंसं त्यातलं मी घातलेलं आहे पाव चमचा. ही अद्रक मिरचीची पेस्ट जी केलेली आहे तर ती पण घातलेली आहे आणि मस्त ग्रेव्ही आपल्याला ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटून द्यायचे. नंतर इथे मी 2 मोठे बटाटे चिरून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि आता एक थोडंसं आपल्याला परतून घ्यायचे चांगलं मसाल्यामध्ये हे बटाटे आणि गरम पाणी घालायचे. गरम पाणी घालून आपल्याला बटाट्याची भाजी चांगलीशी शिजून घ्यायचे. त्यानंतर वरून कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून मस्त अशी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. एकदम भारी बटाट्याची भाजी होते अशा पद्धतीने. आणि तरी बघू शकता एकदम भारी अशी तरी सुटलेली आहे तेल, कारण तेलामध्ये आपण मसाला छान असा परतून घेतलेला त्यामुळे. आणि मस्त अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, आता मी एका बाजूला एका बाउलमध्ये काढून घेते. वरून थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आहे, तरी एकदम मस्त आलेली आहे बटाट्याच्या भाजीला. आता आपण जो मगाशी रवा आणि मुगाची डाळ थोडंसं भिजत ठेवलेलं म्हणजे रवा फुलण्यासाठी, तर त्यामध्ये आता आपण वडी करून घ्यायचे. त्यामध्ये बघा धणे, बडीशेप आणि जिऱ्याची पूड घेतलेली आहे, अद्रक मिरचीची पेस्ट करून घेतलेली ती घालायची यामध्ये. आणि यामध्ये बेसनचं पीठ न वापरता मी यामध्ये वडी करणार आहे आपली कोथिंबीरची वडी. इथे कोथिंबीर मी 2 वाट्या कोथिंबीर घेतलेली आहे, ती बारीक चिरून धुवून चांगली स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यामध्ये हळद, मीठ आणि तिखट मसाला, हिंग, इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी आणि चांगलं बाइंडिंग करून घ्यायचं. इथे चाळणीला मी तेल लावून घेतले, त्यामध्ये आपल्याला ही वडी थापून घ्यायची आणि वरून सफेद तीळ घालून वडी शिजण्यासाठी ठेवून द्यायची. एक 10 ते 12 मिनिटांमध्ये वडी शिजून होते पटकन अशी, कारण आपण यामध्ये ज्वारीचं पीठ घातलेलं आहे म्हणून. तर यामध्ये सोडा वगैरे वापरायची गरज नाही. कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण यामध्ये रवा घातलेला आहे आणि मस्त अशी जाळीदार वडी आपली ही तयार होते. आणि इथे मी वडी शिजण्यासाठी ठेवून देत आहे एक 10 ते 12 मिनिटांनंतर. आणि इथे गडबड झालेली आहे, व्हिडिओ पूर्ण काढलेला पण मी बघितलं नाही. आत्ता एडिट करताना बघते की फोडणी दिलेली आहे तर ती हे केली नाही. तर इथे फोडणी कशी दिलेली आहे, तेलामध्ये जिरं, मोहरी आणि जी आपण अद्रक मिरचीची पेस्ट केलेली तर ती घातली. त्यानंतर चिरून घेतलेली कोबी, मुगाची डाळ ती घातली आणि आत्ता याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेले आहे, हळद घातलेली आहे आणि अशा प्रकारे मी कोबीची भाजी केलेली आहे. आणि वरून खवलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे, मिक्स करून घ्यायचे. ही अशा प्रकारे कोबीची भाजी तयार करून घेतलेली मी. आणि इथे कोबीची भाजी होईपर्यंत इथे वडी पण झालेली आहे. वडी थंड झाल्यानंतर बघू शकते पूर्ण चाळणीतून अलगद अशी निघते, कुठेही चिकटत नाही, काही नाही. बेसनचं पीठ न वापरता आपण ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे यामध्ये, तर छान अशी पचायला हलकी अशी वडी तयार झालेली आहे. आणि हवे त्या आकारामध्ये आपण वड्या कट करून घ्यायचे. तिथे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर इथे मी 3 भाकऱ्या करणार आहे, म्हणजे तांदळाचे 3 भाकऱ्या आणि नाचणीची एक भाकरी अगोदर करून घेणार आहे मी. तर इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर गरम पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचे, उकड काढून घ्यायचे म्हणजे, आणि गॅस बंद केलेला आहे. गरम पाण्यामध्ये फक्त पीठ मिक्स करून घ्यायचे. एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून द्यायचे. त्यानंतर आपण एका ताटामध्ये हे करून घ्यायचे, आपल्याला हे पीठ आहे ते चांगलं मळून घ्यायचं, थोडंसं पाण्याचा हात घेऊन हात मारून असा पाण्याचा, आणि चांगलं असं मळून झाल्यानंतर पिठाचे गोळे करून घ्यायचे. पहिल्यांदा मी नाचणीची भाकरी केलेली आहे अगोदर आणि आता इथे मी तांदळाची भाकरी करत आहे. थोडंसं पीठ घ्यायचं पोलपाटावरती, थोडंसं थापून घ्यायचं, लाटण्याला पण ते पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने ही अलगद अशी ही तांदळाची भाकरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. बघू शकते अगदी सहज अशी तांदळाची भाकरी लाटली जाते आणि एकदम मऊ अशी भाकरी होते ही.
आणि हे बघा, इथे मी आता भाकरी घालत आहे तव्यावरती. पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावून झाल्यानंतर एक 2 ते 3 सेकंद थांबायचे, भाकरी पचून द्यायचे. भाकरी पचल्यानंतर मग आपण पलेत्याने पलटी करून घ्यायचे आणि छान अशा टम्म फुगतात भाकरी. अगोदर मी नाचणीची भाकरी केलेली आणि आता तांदळाची भाकरी. तर छान अशी टम्म फुगलेली भाकरी, तिन्हीच्या तिन्ही भाकरी मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत. हे बघा, मस्त अशा ह्या भाकरी झालेल्या आहेत तांदळाच्या, एकदम मऊ भाकरी राहतात. आणि अशा पद्धतीने केले तर दुसरी पण भाकरी करून घेतली आहे, दुसरी पण भाकरी मस्त अशी फुगलेली आहे. आता आपण मटार भात करूया, साधा सोप्पा एकदम असा. तर इथे मी मटार फ्रीजरमध्ये ठेवलेला, तांदूळ भिजत ठेवलेले 15 मिनटं अगोदर. आणि इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत आणि आपण अद्रक मिरचीची पेस्ट केलेली तर ती घेतलेली आहे. इथे तूप घेतलेलं आहे मी 1 चमचा. तुपामध्ये आपण जे अख्खे गरम मसाले घेतलेले, वेलची, लवंग, मिरी, दालचिनी आणि शहाजिरं घेतलेलं, तर ते घालायचे. आणि मिरची आणि अद्रकची पेस्ट काय केलेली तर ती घालायचे. थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडं परतून झालं की मटार यामध्ये घालायचं आहे. मटार पण तुपावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आणि जो आपण भिजत घातलेला तांदूळ आहे तर तो घालून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही बासमती तांदूळ वापरू शकता. मी इथे वाडा कोलमचा तांदूळ घेतलेला आहे. 15 मिनटं अगोदर मी स्वच्छ धुवून पाणीमध्ये असंच ठेवलेला तांदूळ, म्हणजे मोकळा सुटसुटीत भात होतो. आणि यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगली एक कड आला भाताला की मग एक आपल्याला एक दांडा मारून घ्यायचे, म्हणजे हलवून घ्यायचे चमच्याने. आणि नंतर मग निमरत ठेवायचं आहे. निमरत म्हणजे आमच्याकडे गावाला बोलतात निमरत ठेवणे. तर त्यावरती म्हणजे 5 मिनटं अगोदर आपण असा भात असं हे बघा, या स्टेजला बोलतात निमरत ठेवणे, हा दांडा मारणे बोलतात आणि ह्याला निमरत ठेवणे बोलतात. तर याला आता 5 मिनटानंतर आपण हे बघूया, भात मस्त असा शिजलेला आहे, एकदम सुटसुटीत असा झालेला आहे. हे बघा, मस्त एकदम मोकळा सुटसुटीत मटर भात तयार झालेला आहे. आता आपण वडी तळून घेऊया. वडी थंड झालेली आहे थोडीशी. वडी कधी पण कोणती पण वडी, आळू वडी, कोथिंबीर वडी कधी पण केली ना तर थोडीशी थंड झाली ना की मग तळायची, म्हणजे चांगली कुरकुरीत अशी होते. आता आपण फास्ट गॅसवरती वडी तळून घ्यायची आहे. म्हणजे पहिल्यांदा फास्ट गॅस करायचा एक 2 ते 3 सेकंदासाठी, नंतर मग वडी थोडीशी तळायला आली का मग आपण मीडियम गॅस करायचा आहे, म्हणजे कुरकुरीत वडी अशी तळून होते. तर दोन्ही बाजूनी छान अशी वडी तळून घेणार आहे मी आणि मस्त अशी जाळीदार वडी तयार होते, पचायला हलकी आणि एकदम छान अशी कुरकुरीत वडी तयार होते. ही वडी तळून झाल्यानंतर मग आपण लापसी करून घ्यायचे, म्हणजे खपली गव्हाची खीर करून घ्यायची. इथे आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत, काजू, बदाम, पिस्ता, चारोळी वगैरे. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये खोबरं पण घ्यायचं. इथे मी अर्धा पेला खपली गव्हाची हे घेतलेली आहे, आपले लापशी असते तर ती घेतलेली आहे. तर कुठला मी घेतलेला आहे गहू तर ते पण तुम्हाला दाखवते. इथे काळा गूळ घेतलेली आहे, इथे सुंठ वेलची पावडर जी करून ठेवलेली आहे तर ती घेतलेली आहे. आणि इथे बघा ही खपली गव्हाची हे केलेली आहे मी लापसी इथे घेतलेली आहे, त्याची आपल्याला खीर बनवायची आहे आणि दूध लागणार आहे आपल्याला यामध्ये अर्धा लिटर. तर इथे कढईमध्ये पहिल्यांदा मी 2 ते 3 चमचे तुपामध्ये चांगलं असं हे खपली गव्हाची आपण जे हे केलेलं आहे घेतलेलं आहे लापसी, तर ती चांगली भाजून घ्यायची एक 2 ते 3 मिनटासाठी. आणि त्यानंतर दुधामध्ये आपल्याला शिजून घ्यायचे, मलाई पण घालायची आपल्याला यामध्ये. आणि चांगली शिजली, शिजायला जास्त टाईम लागत नाही, अगदी 10 मिनटं लागतात. छान अशी शिजली का मग यामध्ये आपल्याला गूळ घालायचे. खपली गव्हाची आपल्याला खीर बनवायची असली ना गव्हाची की गूळ घातली की फाटते, तर गॅस बंद केलेली आहे. आता मी फक्त गूळ वरती घालून ठेवलेलं आहे, म्हणजे ते गूळ मेल्ट झालं की मग आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनटानंतर लगेच मिक्स केलं तर मग गूळ आहे ना ते दुधामध्ये फाटण्याची शक्यता असते, म्हणून तर हलक्या हाताने फक्त मिक्स करून ठेवायचं आहे. आणि नंतर मग यामध्ये मी वेलची पावडर घालत आहे वरून, छान अशी वेलची पावडर घालायची. आणि ह्याच्यामध्ये बाजूला मी ड्रायफ्रूट्स आहेत ते तुपामध्ये भाजून घेतलेत आणि खोबरं पण तुपामध्ये भाजून घेतलेले आहे, तर ते आता आपल्याला वरून घालायचं, म्हणजे क्रंचीनेसपणा चांगला असा खिरीमध्ये लागेल. त्यामध्ये काजू बदाम चारोळी आणि पिस्ता या हे घेतलेले आहे आणि भाजलेलं आपलं तुपामध्ये भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं गव्हाच्या खिरीमध्ये घातलं की नाही की छान लागतं. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली खपली गव्हाची खीर तयार झालेली आहे आणि अशाच प्रकारे सर्व थाळी आपली तयार झालेली आहे. फक्त थाळी करताना एक गडबड झाली की कोबीच्या भाजीचा व्हिडिओ थोडासा स्किप झाला. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि छान अशी थाळी तयार झालेली आहे.